नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर बऱ्याच कमेंट येतात किंवा रोज कमेंट येतात की ताई बॅक साईडची कटिंग फक्त दाखवता किंवा सगळेच बॅक साईडची कटिंग दाखवतात, पुढची कटिंग कुणीच दाखवत नाही. तर आज मी तुम्हाला पूर्ण कटिंग दाखवणार आहे बोर्डवर, बॅक साईडची पण आणि पुढची पण. तर चला तर मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला एक उंचीसाठी रेघ ओढून घेऊयात आपण. आपली जी उंची असेल त्यामध्ये एक इंच प्लस करून उंची टाकायचे. तेरा असेल तर चौदावर खून करून घ्यायचे, साडेतेरा असेल तर साडे चौदावर खून करून घ्यायचे. इथून पुढे आपल्याला शोल्डर घ्यायचे. शोल्डर आहे चौदा, चौदाचे निम्मे सात. deep Neck साठी आपल्याला साडेपाच वर खून करून घ्यायची असते आणि इथं टाकायची असते आपल्या कमरेचा सॉरी अपर चेस्टचा चौथा भाग आणि इथं टाकायची असते कंबर. त्यानंतर आपल्याला आता इथे कमरेचा भाग पूर्ण करून घेऊयात अगोदर. अपर चेस्ट आहे बत्तीस आणि फुल बस्ट आहे चौतीस आणि कंबर आहे अठ्ठावीस. तर साडेसात सात चौक अठ्ठावीस, सात इंच आपले येणार आहेत चौथा भाग, एक इंच टकसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. इथे टाकायचं आहे आपल्याला बत्तीसचा चौथा भाग अपर चेस्टचा. बॅक साईड नेहमी आपली अपर चेस्टच्या मापाने कट होते. बत्तीसचा चौथा भाग आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथे लुजिंग द्यायचं की नाही हे आपलं गळ्यावर ठरणार आहे. तर गळा आपण पाठीमागचा घेऊयात नऊ इंच आणि पुढचा गळा सहा इंच. तर पाठीमागचा गळा नऊ इंच असेल तर साडेनऊ वर खून करायचे. आणि आता या शोल्डर मधून आपल्याला नऊ इंचाच्या गळ्यासाठी पावणे दोन इंच कमी करायचे आहेत. तर उरलेली शोल्डर किती आहे बघायचं, सव्वा पाच शोल्डर आहे. तर इथे आपल्याला साडेपाच घ्यायचे आहेत. वरती सव्वा पाच आले तर खाली साडेपाच घ्यायचे आहेत आणि तिरकस थोडासा क्रॉसमध्ये आपल्याला हा मुंड्याची लाईन टाकून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं काम करायचं आहे आपल्याला, इथे तीन इंचाची शोल्डर पट्टी टाकायची आणि इथे तीन इंच रुंदी द्यायची आहे गळ्याला. आणि हा बॉक्स तयार करून यामध्ये तुम्ही कोणता हवा तो गळा टाकू शकता, पंचकोनी, पान गळा, कोणताही तुम्ही गळा टाकू शकता. त्यानंतर इथे आपण आर्म होल टाकून घेऊयात. आर्म होल किती आहे बघायचं बॉडी मेजरमेंटवर. हे जी मापं मी सगळी घेतलेली आहे ती बॉडी मेजरमेंट आहे, अंगावरून घेतलेलं आहे. आता इथे आर्म होल शोल्डर चौदा आहे, आर्म होल आपला पंधरा घेऊयात. पंधराचे निम्मे साडेसात, त्यामध्ये लुजिंग आपल्याला पाऊण इंच, तर सव्वा आठ भरला पाहिजे मुंडा हा.
तर आपल्याला हा मुंडा मोजून घ्यायचा आहे. पंधरा आपला मुंडा आहे पूर्ण, त्याचे निम्मे होतात साडेसात, त्यामध्ये लुजिंग आपल्याला पाऊण इंच घ्यायचं आहे. अर्धा इंच घेतलं तरी चालेल. पाऊण इंच लुजिंग त्यात ऍड केलं तर सव्वा आठ होतात. सव्वा आठ हा मुंड्याची लाईन आपली इथंपर्यंत आली पाहिजे. हा अजून एक त्याच्या अगोदर सांगते, आपला हा नऊचा गळा आहे तर आपल्याला इथे पाव इंच लुजिंग द्यायचंय. किती? अप्पर चेस्टचा चौथा भाग, त्यामध्ये पाव इंच लुजिंग, हे आठ आले आणि पुढं पाव इंच लुजिंग आणि मग आपले इथं दीड इंच शिलाई मार्जिन टाकायचं. मग अशी सांगायला विसरले मी, पण अशा पद्धतीने येणार आहे नऊ इंचाचा गळा असेल तर. आता आपल्याला इथंपर्यंत मोजायचा आहे मुंडा. तर मुंडा आपला किती भरला पाहिजे? सव्वा आठ. तर हा भरतोय आठ इंच, तर फक्त पाव इंच खाली उतरूया आपण, म्हणजे वाढवूया. साडेपाच घेतलं तर, तर पावणे सहा वर आपला हा मुंडा येणार आहे. दाखवते मोजून. वरती शिलाई मार्जिन सोडायचंय या साईडला सुद्धा आणि या पद्धतीने हे बघा बरोबर सव्वा आठ मुंडा भरला. असा हा आपला मुंड्याची लाईन जाणार आहे परफेक्ट. आता ही वरची लाईन आपली नसणार आहे. या पद्धतीने मुंडा वाढवून घ्यायचा आहे तुम्हाला. आणि ही लाईन मग फिटिंगची फिटिंगला आणि शिलाई मार्जिनची शिलाई मार्जिनला अशी ही बॅक साईडची कटिंग होणार आहे. इथे आपला एक इंचाचा टक्स येणार आहे. टक्स मारून झाल्यानंतर इकडून आपल्याला पाऊण इंच तिरकस हे कट करून टाकायचंय आणि अशी कटिंग आपल्याला करून घ्यायची आहे बॅक साईडची. ही आपली बॅक साईडची कटिंग पूर्ण झालेली आहे. तर आता आपण बॅक साईडची कटिंग पुढच्या भागासाठी जशी आहे तशी छापून घेत असतो. तर तुम्ही काय करायचंय, हीच बॅक साईडची कटिंग ठेवायची आणि तुम्हाला या पद्धतीने छापून घ्यायची आहे. गळा मात्र बॅक साईडचा शेवटी कापायचा हे छापून झाल्यानंतर, आणि ही जी लाईन आहे ती इकडे तिरकस न जाता सरळ जायचंय आणि इथे गळ्याच्या इथे खून करून घ्यायचे, फिटिंगच्या इथे खून करून घ्यायचे. आता तुमचा बॅक साईडचा कागद तुमचा असा दिसणार आहे, फ्रंट साईडचा कागद तुमचा असा दिसणार आहे छापल्यानंतर या पद्धतीने. छापून घेतल्यानंतर तुमच्याकडे असा कागद उरणार आहे. आता इथे आपल्याला पुढच्या गळ्याची उंची टाकायची आहे. पुढचा गळा आहे सहा, तर साडेसहा वर खून करायचे आणि इथून पाठीमागे आपल्याला अडीच वर, म्हणजे गळा रुंदी आपल्याला अडीच द्यायचे आणि तो बॉक्स तयार करून इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे.
त्यानंतर इथे आपण अडीच इंचाचा गळा रुंदी केली आणि पाठीमागच्या साईडला तीन इंचाची गळा रुंदी केली. नंतर आपलं दुसरं काम राहतं, हा जो मुंडा आहे तो स्ट्रेट अगोदर खाली ओढून घ्यायचा आहे सरळ आणि त्याच्या आतमध्ये अर्धा इंच पुढच्या भागासाठी मुंडा ओढून घ्यायचा आहे. आता मगाशी आपण साडेपाच वर मुंड्याची उंची टाकली होती, पण मुंडा व्यवस्थित बसला नाही म्हणून पाव इंच वाढवून घेतला होता, म्हणजे की मुंडा आपला पावणे सहा वर झालेला होता, तो पहिला आखून घेऊयात. आता इथून पुढे आपल्याला अर्धा इंच असा आतमध्ये किंवा या पद्धतीने आर्म होल लावून घ्यायचा आहे आणि मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे पुढच्या साईडचा. तर मुंडा आपला इथून असा हा पुढचा मुंडा जाणार आहे. आता कटोरी ब्लाऊजची कटिंग करते वेळी तुम्हाला इथे पाव इंच लूज क्रॉस जायचंय, म्हणजे स्लोप द्यायचंय मुंड्याच्या साईडला पुढच्या भागाला. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे पॉइंट. पॉइंट किती येणार आहे, चौतीस साईज असणार आहे आता पुढच्या भागासाठी. तर चौतीस साईजचा पॉइंट येणार आहे आपला साडेनऊ सव्वा नऊ येईल. तर त्यामध्ये शिलाई मार्जिन ऍड करायचे, पावणे दहा वर खून करायची आपल्याला. आणि राऊंड असणार आहे किंवा राऊंड नंतर बघू आपण, कटोरी ब्लाऊजची कटिंग आहे तर अडीच इंचावर आपल्याला क्रॉस पट्टीची मार्किंग करून घ्यायचे, कमरेपासून अडीच इंच. तिथे एक आपल्याला पट्टीने अशी सरळ रेघ ओढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हुकाय पट्टीच्या साईडनी म्हणजेच गळ्याच्या साईडनी पाऊण इंच वरती जायचंय आणि साधारण इथे आपल्याला तीन इंच असा अंतर घ्यायचंय आणि इथून हा असा आपला क्रॉस टाकायचा आहे, म्हणजे क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा आहे. नंतर आपण ही दीड इंचाची फिटिंगची रेघ आपली सरळ करून घेऊयात. आता आपल्याला इथे कटोरी कितीवर टाकायची, तर चौतीस आहे आपला फुल बस्ट, त्याचा सहावा भाग करायचा. चौतीस भागिले सहा, सहा पंचे तीस आणि सहा सत्तावीस, सहा सहा छत्तीस म्हणजे पाच पॉईंट सहा. तर इथे आपल्याला पाच पॉईंट सहा म्हणजे साडेपाच आणि एक रेघ, तर त्यातून आपल्याला अर्धा इंच वजा करायची. तर आपली ही पाच इंच, पाच आणि एक रेघ, पाच इंचाची कटोरी आपली मूळ कटोरी निघणार आहे. तर मूळ कटोरीला आपल्याला इथे सरळ रेघ ओढून घ्यायचे आणि मग नंतर इथून अशी तिरकस रेघ ओढून घ्यायचे आणि हा राऊंड असा आपल्याला थोडासा असा गोलाकार मध्ये इथे मिळवायचा आहे. इतकं सोपं आहे कटोरीला आकार देणं.
आणि मग इथून आपला हा पॉइंट आलेला होता पावणे दहावर, सव्वा नऊ तयार आहे, तर अर्धा इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. हा पॉइंट आलेला आहे. असे आपली मूळ कटोरी निघणार आहे. आणि कटिंग करते वेळी थोडंसं क्रॉसमध्ये कटिंग करायचा हा पार्ट, म्हणजे की जसं बॅक साईडला इथे कट केला होता क्रॉसमध्ये, तसं पुढच्या भागाला इथे कट करायचं आहे क्रॉसमध्ये. आणि मग तुमची ही क्रॉस पट्टी अशी तयार निघणार आहे, ही पण निघणार आहे. तर तुमची क्रॉस पट्टी आपला इथे पाठीमागचा भाग पाऊण इंच वर आहे आणि पुढचा भाग इथपर्यंत आहे. तर इथून इथे अंतर किती उरलं बघायचंय, तेवढी क्रॉस पट्टी लागणार आहे तयार. सव्वा दोन उरलेलं आहे. आता हे सव्वा दोन अंतर मी जेव्हा तुम्हाला पेपर कटिंग दाखवते तेव्हा परफेक्ट मी दाखवत असते क्रॉस पट्टी कशी काढायची. तर याच्यात समजलं नसेल तर माझे पेपर कटिंगचे व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल. तर सव्वा दोन मध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन घेऊन सव्वा तीन वर पाऊण इंच शिलाई मार्जिन घेऊन तीन वर खून करायचे. तर ही बरोबर क्रॉस पट्टी आपली बसणार आहे. या साईडला साडेतीन झाली तरी काही हरकत नाही, पण या साईडला बरोबर तीन वर अंतर पाहिजे क्रॉस पट्टीचं. तर अशी ही क्रॉस पट्टी हीच आपल्याला परफेक्ट कटिंग क्रॉस पट्टीचं बसणार आहे. तर आपण ही आता कट करूया. क्रॉस पट्टी तयार झाली आणि साईड पार्ट कटोरीला जोडण्याचा पार्ट तो आपण असा हा कट करून घ्यायचा आहे, बाजूला ठेवायचा आहे. हे कट करून हा पार्ट सुद्धा असा बाजूला ठेवायचा आहे. आपल्याला हा हा मुंडा छाटून घ्यायचा आहे पुढचा. आणि या पद्धतीने आपली मूळ कटोरी आपल्याजवळ कागद राहणार आहे. तर आता या मूळ कटोरीवरून आपली कटोरी वाढवायची, तर कितीने वाढवायची, तर या साईडला आपण मूळ कटोरीला दीड इंच वाढवून घेऊयात आणि या साईडला दीड इंच. छाती जर कमी असेल तर सव्वा एक इंच किंवा एक इंच असं वाढवलं तरी चालेल. आता ही सरळ रेघ ओढण्यापेक्षा थोडीशी गळ्याच्या साईडला पट्टी झुकून आपल्याला ही रेघ ओढून घ्यायची अशी. आणि मग त्यानंतर इथे फक्त शिलाई मार्जिन वाढवून जेवढं शिलाई मार्जिन बसणार आहे तेवढंच आपल्याला या रेघेला टेकवत आणायचं आहे. आणि इथं सुद्धा थोडं शिलाई मार्जिन द्यायचंय हो काय पट्टीसाठी, ती उंची इथं आणायची. आता मेन उंची आपली मूळ कटोरीची किती आहे ते चेक करून घ्यायचंय. इथून आपल्याला ही चार इंच उंची भेटली कटोरीची, तर इथं सुद्धा चार इंचावर आपल्याला खून करून घ्यायचे आणि ही कटोरी आपली अशी जाणार आहे. त्यानंतर हा पॉइंट निघालेला आहे, तर पॉइंटवर अगोदर मध्य काढून घ्यायचा आहे, म्हणजे कटोरीचा मध्य काढून घ्यायचा, तर इथं येणार. आणि इथून खाली आपल्याला आता टक्स द्यायचे, सरळ रेषेत खाली रेघ ओढून घ्यायची. आणि आता या टक्सवर उंची किती द्यायची टक्सची या रेघेवर, तर फुल बस्ट आहे चौतीस, त्याचा दहावा भाग येतो तीन पॉईंट चार, त्यातून वजा एक इंच केलं तर दोन पॉईंट चार, आणि प्लस आपले अर्धा इंच शिलाई मार्जिन. दोन पॉईंट चार म्हणजे अडीचला एक रेघ कमी, त्यामध्ये शिलाई मार्जिन आपलं तीन रेघा. अशी ही उंची आलेली आहे, तीनला एक रेघ कमी. मग इथून इथे आपल्याला ही जोडून घ्यायचे कटोरी आणि इथून इथे जोडून घ्यायचे कटोरी. त्यानंतर आपल्याला हे शिलाई मार्जिन असं ड्रॉ करून घ्यायचंय, इथून हे सुद्धा करून घ्यायचंय आणि या शिलाई मार्जिनच्या पुढे आपल्याला टक्स टाकायचंय. तर आता मूळ कटोरी आपली किती आहे तर पाच इंच. पाच इंचाचे निम्मे किती होतात तर अडीच इंच होतात. असा टेप फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला अडीच इंचावर बरोबर हे शिलाई मार्जिनच्या पुढे टक्स टाकायचा आहे. इथे सुद्धा आपल्याला शिलाई मार्जिनच्या पुढे लावायचा आणि टक्स टाकून घ्यायचा आणि हा टक्स आपला इथून असा कट होणार आहे. आता मधल्या टक्सची उंची चेक करायची आहे तर मधला टक्स आहे आपला तीनला एक रेघ कमी. मग या टक्स वर सुद्धा तीनला एक रेघ कमी बरोबर आहे, पण इकडे बघायचं आहे तीनला एक रेघ कमी इथे येते. तर या साईडने आपली ही कटोरी अशी वाढली जाणार आहे आणि ही बरोबर आहे या साईडला, म्हणजे कटोरीचा टक्स आपला खाली वाढला गेला एवढा. या पद्धतीने तुम्हाला कटोरीची सुद्धा कटिंग करायची आहे आणि परफेक्ट आणि परफेक्ट कटिंग तुमची ही अशा पद्धतीने केली तर तुमची तुमचा गळा पुढे उतरणार नाही, शोल्डर पुढे उतरणार नाही, कटोरी चपटी होणार नाही किंवा कटोरी वर चढणार नाही, क्रॉसपट्टी छातीवर येणार नाही. एवढी सगळी कारणं फक्त आणि फक्त कटोरीची टक्स तुम्ही चेक केली तर एवढी सगळी कारणं तुमची दूर होणार आहेत, कोणतीच समस्या येणार नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन बघत असाल चॅनलला तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.